नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा झाले का ते आधार नंबरवर या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. राज्य सरकारने एक वेबसाईटसुद्धा जाहीर केली आहे. त्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही जर आधार नंबर टाकले की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का, किती जमा झाले, या संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर या ठिकाणी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजित पवार माननीय उपमुख्यमंत्री, धनंजय मुंडे या ठिकाणी कृषी मंत्री, असे या ठिकाणी चार फोटो जे आहेत या वेबसाईटवर लावण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी कृषी विभागाची ही वेबसाईट आहे. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासंदर्भातली ही वेबसाईट या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेले, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर या. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन डिस्ट्रीब्युटर डिस्ट्रीब्युटमेंट स्टेटस म्हणजे तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाल्याचा स्टेटस चेक करायचं आहे. तर खालील दोन नंबरवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त तुमचा आधार नंबर तुमच्याकडे असणे गरजेचे आहे आणि त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. आता या ठिकाणी आपण आधार नंबर आणि कॅप्चा टाकूया. तर मित्रांनो, आधार नंबर आणि कॅप्चा फिल केल्यानंतर तुम्हाला गेट आधार ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता तुमचं जर तुम्ही एक्झिस्टिंग कस्टमर आपल्या या ठिकाणी डाटाबेसमध्ये असेल तुमचं नाव, तर आधार नंबर अपडेट असेल तुमचा, तर या ठिकाणी तुम्हाला मॅसेज येईल. या ठिकाणी मॅसेज आपल्याला आलेला आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी ओके या बटनावर क्लिक करून जो मॅसेज आलेला आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. टाकण्याच्या अगोदर सर्वात अगोदर कॅप्चा जसाच तसा टाकून घ्या. तर कॅप्चा जो होता आपला तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. बी तुम्ही या ठिकाणी सेकंड लिपीमध्ये टाकला तरी पण या ठिकाणी फर्स्ट लिपीमध्येच तो कॅप्चा जाणार आहे, त्यामुळे टेन्शन घेण्याचं आवश्यकता नाही. आता या ठिकाणी आपल्याला ओ टी पी जशाच तशी टाकायची आणि गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवेल. लक्षात ठेवायचं, सध्या वेबसाईटचे पैसे जे आहेत ट्रान्सफर करण्यात आलेले नाही आणि जसे पैसे ट्रान्सफर होईल तुम्हाला तुमचा डाटा जे आहेत पाहायला मिळणार आहे. लक्षात ठेवायचे, हे एक महत्त्वपूर्ण अपडेट होता आपल्या शेतकरी बांधवांसाठी. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारमार्फत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे, अनुदान देण्यात येणार आहे. प्रति हेक्टरी पाच हजार रुपयेपर्यंत अनुदान असेल कापूससाठी. सोयाबीनसाठी सुद्धा प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान असेल सोयाबीनसाठी. दोन हेक्टर मर्यादा दोन्हीसाठी असेल. म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे जर दहा एकर जमीन असेल, म्हणजेच कापूस तुम्ही दोन हेक्टरपर्यंत लागवड केलेली असेल, सोयाबीन तुम्ही दोन हेक्टरपर्यंत लागवड केलेली असेल, तर कापसाचे तुम्हाला दहा हजार रुपये, सोयाबीनचे दहा हजार रुपये असे या ठिकाणी जे आहेत वीस हजार रुपये या ठिकाणी मिळतील. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहेत राज्य सरकारमार्फत मोठी मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.